अपक्ष उमेदवारी अर्ज तात्यांनी भरला तर तात्या दोन नंबरवरती राहतील किंवा तात्या विजयी होतील.
आता एक नंबरवरतीच आहे. वसंत मोरेचं पुढचं राजकीय भविष्य उज्ज्वलच आहे, परंतु थोडा वेळ घेतोय, कारण अशा पण पुण्याची निवडणूक ही चौथ्या टप्प्यामध्ये आहे. त्या निवडणुकीला साधारण अजून पंचावन्न छप्पन दिवस आहेत. आताच पुढं महाविकास आघाडीच्या लोकांच्या परवा दिवशीची रॅली होती, ती रॅली संपली आहे. त्यांच्या अजून बऱ्याच जागा वाटपाच्या संदर्भामध्ये बऱ्याच मीटिंग चालू आहेत आणि मला वाटतं की मी या सगळ्यांकडे जाऊन आलोय. मग काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचा गट असेल, या सगळ्यांकडे मी भेटीगाठी घेतल्यात. आणि मला वाटतं की काही दिवसामध्ये अजून पहिली यादी पण जाहीर झाली नाही, की त्यांचा पहिला टप्पा आहे, त्याच्यामध्ये पहिली यादी अजून आलेली नाही आहे. मला मला वाटतं की थोड्या या सगळ्या गोष्टींसाठी अजून चार दोन दिवस लागतील. मला वाटतं की जे काही करायचंय ते चांगल्या प्रकारे जर मोड बांधून केलं तर ज्या विषयासाठी मी बाहेर पडलो तो विषय साध्य करत असताना मला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्याकरता थोडा मी वेळ घेतोय. जो पक्ष हा आता आपण पाहतोय की ज्या पद्धतीने मी चाललोय, मला वाटते की मी योग्य दिशेने चाललेलो आहे आणि मला या सगळ्या गोष्टी करत असताना सारासार पुणेकरांचा सुद्धा मी विचार घेतोय. अनेक वेळा मी माझ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सुद्धा आमची एक पूर्ण पुणे शहरामध्ये थोडी एक टीम पण फिरतीये, त्याच्या माध्यमातून सुद्धा आम्ही लोकांकडनं थोडा अप्रोच घेतोय की कशा पद्धतीने आम्हाला जावं लागेल. तर बऱ्याचदा लोक दोन तीन पर्याय सुचवतात, त्या पर्यायामध्ये जात असताना सुद्धा सगळ्यांचा हेतू हा एकच आहे की पुण्याचा विकास झाला पाहिजे. त्याच दृष्टिकोनातून माझी पावलं चालू आहेत.
पण आता तुम्ही जे काय महाविकास आघाडीच्या नेत्यांना भेटताय त्यावरून तुम्हाला विश्वास आहे का की तुम्हाला त्यांच्याकडून उमेदवारी मिळू शकते, अशी तुम्हाला काय खात्री किंवा काय आहे?
नाही, मी प्रयत्न करतोय मी प्रयत्न करतोय. मला वाटते की जर सगळ्यांना मिळून नुसत्याच निवडणुका लढायचे नाहीये तर ते जिंकायचे नाही. कारण तुम्ही पाहिलं असेल नऊ दहा तारखेला सुद्धा मी माझी सुद्धा टॅगलाईन तीच होती, आता लढायचं ते जिंकायसाठीच. आणि मला वाटायचं मला वाटतं की जर लढायचं असेल ते जिंकायसाठीच लढायचं असेल तर योग्य ट्रॅकवरती असणं गरजेचं आहे आणि ते योग्य ट्रॅकच्या माध्यमातून माझं आता मार्गक्रमण चालू आहे आणि मी मला वाटतं की मी त्याच्यामध्ये शंभर टक्के यशस्वी होईल.
भाजपकडून आता मुरली मोहोळांना उमेदवारी दिलेली आहे. काय आव्हान वाटतं तुमचं? म्हणजे कारण महाविकास आघाडीचं ठरत नाही, त्यांचा एकीकडे प्रचार सुरू झालाय, उमेदवार फिरतायत, सगळी यंत्रणा काम करते, मग कमी दिवसामध्ये मग ह्या सगळ्या गोष्टी.
नाही, कमी दिवसाचा विषयच नाहीये, आपल्याकडे खूप दिवस आहेत, पंचावन्न छप्पन्न दिवस आजपासून आहेत, त्यामुळे कमी दिवसाचा जास्त दिवसांचा असा काही विषय नाही. परंतु ज्या दिवशी वसंत मोरे रिंगणात उतरणार त्या दिवशी खऱ्या अर्थाने रंगत पुण्याच्या या लोकसभेच्या निवडणुकीत येईल आणि मग ठरवू आपण निवडणूक कशी एकतर्फी होते ते आपण पाहू.
नेते असे असतात की पक्ष सोडताना ते दुसऱ्या पक्षात जाण्याचा.
नक्कीच नाही, मी वेळ घेतोय पण वेळ चुकलेली नाहीये माझी.
मी योग्य वेळी योग्य मूव करेन.
जर महाविकास आघाडीने उमेदवारी दिली नाही तात्यांना तर अपक्ष उमेदवारी तुम्ही अर्ज भरणार?
मी निवडणूक लढण्याच्या विषयावरती ठाम आहे, परंतु मला वाटतं की जी काही सांगड घालण्याचा मी प्रयत्न करतोय ती योग्य पद्धतीने होईल आणि ती पुण्याच्या हिताची असेल.
जर समजा तरचा प्रश्न आहे, जर दिली नाही अपक्ष उमेदवारी अर्ज तात्यांनी भरला तर कशी कशी लढत होईल? म्हणजे तात्या दोन नंबरवरती राहतील किंवा तात्या विजयी होतील?
आता एक नंबरवरतीच राहील.
मुरली मोहोळ विरुद्ध वसंत मोरे अशीच लढत होणार.
हा, अण्णा पुण्याचा महापौर आणि मी पुण्याचा विरोधी पक्ष नेता होतो.
बर.
या अण्णाच्या अगोदर मी पुणे शहराचा दोन हजार बारा साली विरोधी पक्ष नेता राहिलेलो आहे. आणि मला वाटतं की वसंत मोरेच्या आयुष्यामध्ये आजपर्यंत संघर्षच आहे आणि ज्या ज्या वेळेस माझ्याकडे मोठा संघर्ष झाला त्या त्यावेळेस मी मोठा विजय प्राप्त केलेला आहे. आणि हा एक माझ्यासाठी माझ्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी देणारा विषय आहे. त्यामुळे मला वाटतं की मी या संघर्षामधनं मार्ग काढेल. दादा मला माझा जर काय माझ्या उमेदवारीचा किंवा माझा जर काय फरक पडणार नसता तर दोन हजार बावीसला दादा मला म्हटलेच नसते की तुम्ही भाजपत या. ते मला मॅरियट हॉटेलच्या इथं जेव्हा एक मला पुरस्कार मिळाला होता, सकाळ समूहाने दिला होता, त्या सकाळ समूहाच्या पुरस्काराला मला वाटतं की बऱ्यापैकी प्रेस पण त्या ठिकाणी होती आणि मला उघड उघड दादा त्या ठिकाणी बोलले होते की तुम्ही भाजपत या, तुम्ही निवडून येताल. पण मी दादांना त्याच ठिकाणी सांगितलं, माझ्या तिन्ही टर्म भाजपच्या विरोधामध्ये झालेले आहेत आणि मी प्रत्येक वेळेस यशस्वी झालेले आहे दादा. त्यामुळे मला वाटते की वसंत मोरेच्या उमेदवारांनी काय फरक पडेल हे पुणेकर दाखवेल.
raj thackeray आज दिल्लीमध्ये गेलेले आहेत. मनसेची भाजपशी युती होईल असं आता जवळपास चित्र स्पष्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता असं वाटतंय की तुम्ही घेतलेला निर्णय योग्य आहे?
नाही, मी घेतलेला निर्णय योग्य आहे. मान्य राजसाहेब सक्षम आहेत. मला वाटतं की मी राजसाहेब आणि अमित साहेब यांच्या विषयावरती, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या विषयावरती मी काही बोलू इच्छित
पण ते भाजपसोबत जाणार म्हणूनच तुम्ही मनसे सोडले का? अशी काही चर्चा आधीपासूनच सुरू होती का?
नाही. असं काही नाहीये, असं काही नाहीये. मी निवडणुकी पहिल्यापासून लढवायची म्हणूनच मी माझ्या गोष्टीवरती टॅग होतो मी आहे.
म्हणजे बाहेर पडलेल्याचा फायदा झाला असं असं वाटतंय का कधी मनापासून?
नाही तर खासदार झाल्यानंतर ना त्या गोष्टी कळतील सगळ्या.
नाही, पण जर कदाचित युती झाली तर ही जागा भाजपची होती, सुटलीच नसती तर?
तर तसं काही नाहीये. बघा, माझी जागा जी होती ती जागा माझी वेगळी होती. आतापर्यंत अनेकदा युत्या आघाड्या होण्याचा प्रयत्न झाला. मला वाटतं की दोन हजार एकोणीसला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आपण कोथरूडमध्ये होतो, खडकवासल्यामध्ये सपोर्ट केला होता आणि हडपसरमध्ये विरोधात लढलो होतो. त्यामुळे मला वाटतं की त्यावेळेस सुद्धा मी ज्या पद्धतीने संघर्ष केला, सदोतीस हजार मतांचं मी त्या ठिकाणी पारड माझ्या सदोतीस हजार मतं माझ्या पारड्यामध्ये पडली आणि मला वाटतं त्यावेळेस पण मी संघर्षच केला होता. पक्षाचा त्यावेळेस माझ्या संघ होता पक्ष, परंतु इतर ठिकाणच्या वेगवेगळ्या जी समीकरणं होती त्यामुळे मला त्या समीकरणाचा फटकाच बसला होता.